Kaspate वस्तीमधील सर्व गणेशोत्सव मंडळांच्या मिरवणुकीत शांततेत संपन्न झाल्या आहेत. फुलांची सजावट आणि ढोलताशांच्या वाद्याला प्राधान्य देताना वाकडकर दिसून आले. कसपटे वस्ती वाकड हा परिसर शांतताप्रिय, धार्मिक आणि IT नगरी म्हणून उल्लेखनीय आहे. येथील अनेक विविध उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये अनेक जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. सर्वच रहिवाशांचा या मिरवणुकीमध्ये जल्लोष पाहायला मिळालाय. सर्व मंडळांनी फुलांची आरास, धार्मिक देखावे, ढोल ताशा, संबळ या पारंपरिक वाद्याला प्राधान्य दिलेलं पाहायला मिळालंय. हातात उंचच उंच भगवे झेंडे सगळ्याचं आकर्षण ठरली आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय या घोषणांनी कसपटे वस्ती परिसर दुमदुमून गेला होता. बंदोबस्तासाठी येथील सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी स्वयंसेवक नेमले होते. ते पोलिसांच्या मदतीने वाहतुकीच्या नियमांचं पालन करत होते व पोलिसांना सहकार्य करत होते. सर्व मंडळांनी सालाबादप्रमाणे अनेक वर्षाची परंपरेप्रमाणे गणेशोत्सवाच्या नवव्या दिवशीच अतिशय शांततेत आणि जड अंतकरणाने गणरायाला निरोप दिलाय. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.